नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपलं यूट्यूब चॅनल Pushpa's Kitchenमध्ये. तर दोन दिवस विडियो टाकले नाहीत, तर त्याचं कारण तुम्हाला सांगावं असं वाटलं. तर इकडं बघू शकता, आम्ही मिलिटरी हॉस्पिटलमध्ये जे आमचं एम एच आहे तिकडं आम्ही निघालेलो आहोत. तर हे भैया आम्हाला घेऊन चाललेले आहेत. माझ्या डोळ्यांना खूप त्रास होत होता, डोळेही सुजले होते. तर म्हटलं हॉस्पिटलमध्ये जाऊन एक वेळ चेक करून यावं. आणि माझ्या मुलाचीसुद्धा तब्येत ठीक नव्हती, त्याची दाढ थोडीशी दुखत होती. तर जे डेंटलचे डॉक्टर आहेत त्यांनासुद्धा दाखवायचं होतं. तर म्हटलं जाऊन यावं. तर दोन दिवस माझे एम एचलाच गेलेले आहेत. हॉस्पिटल तर आमच्या इथून खूप दूर आहे, तर हलगर्जीपणा करून काही उपयोग नाही. म्हटलं जाऊन एक वेळ चेकअप करून यावं. तर भैया आम्हाला सोडून गेलेले आहेत. थोडंसं पुढं चालून गेलं की हॉस्पिटल आमचं येतं. तर खूप मोठं असं हे हॉस्पिटल आहे, इथे सगळ्या ट्रीटमेंट केल्या जातात. तर इकडे बघू शकता, थोडासा तुम्हाला हॉस्पिटल बाहेरचा व्ह्यू दाखवते. सगळ्या मैत्रिणी मिळून आम्ही इथे हॉस्पिटलमध्ये चेकअप करण्यासाठी आलेलो आहोत. तर हा हॉस्पिटलच्या बाहेरचा व्ह्यू आहे. इथे खूप छान असं ट्रीटमेंट केली जाते. आम्हा सर्व फौजी फॅमिलीसाठी, जवानांसाठी हे हॉस्पिटल आहे. तर इथे पोहोचलेलो आहोत. तर आतमध्ये जाऊन रिसेप्शनवरती एंट्री करून मी घेतलेली आहे. तर मुलालासुद्धा दाखवायचं होतं आणि मलासुद्धा डोळे दाखवायचे होते. तर मैत्रिणीसुद्धा सोबत आलेल्या होत्या मुलांना वगैरे दाखवायला. प्रत्येकाचे काही ना काही प्रॉब्लेम असतातच, पण वेळच्या वेळी ट्रीटमेंट केलेली चांगलं असतं. तर इकडे दोघांचेही केस पेपर मी बनवून घेतलेले आहेत. सगळ्यात अगोदर मी जे डोळ्यांचे डॉक्टर आहेत त्यांना दाखवणार आहे. तर इकडे बघू शकता किती गर्दी आहे, कारण आठवड्यातून दोनच दिवस डॉक्टर येतात, त्यामुळं गर्दी आहे. इथं मी डोळे वगैरे चेक केले. मुलाला घेऊन जे डेंटल क्लिनिक आहे तिकडं मी गेलेले आहे. इकडे मुलाची ट्रीटमेंट जी आहे ती सुरू आहे, बघू शकता. तर इथे मुलाची ट्रीटमेंट करून झाल्यानंतर आता आम्ही घरी जाणार आहोत. गर्दी खूप असते एम एचला. तर याच्यानंतर दोघांनीही औषध वगैरे घेतली मेडिकलमध्ये. आतमध्येच आमचं मेडिकल असतं, तर तिथं औषध वगैरे घेऊन आता घरी निघालेलो आहोत.
आपण आपल्या आरोग्याची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. घरी आल्यानंतर जेवण बनवून मुलाला जेवायला देऊन औषध वगैरे देऊन त्याला थोडंसं रेस्ट करायला सांगितलं, कारण त्याची दाढ खूप दुखत होती. तर नंतर एका मैत्रिणीची आज ॲनिव्हर्सरी आहे, तर तिने केक बनवण्यासाठी मला आज ऑर्डर दिली होती. तर म्हटलं खूप जवळची मैत्रीण आहे माझी, मन तर नव्हतंच पण म्हटलं चला बनवूया. तर एक छोटासा केक तिला ॲनिव्हर्सरी स्पेशल बनवून द्यायचा होता, तोही रेड वेल्वेटमध्ये द्यायचा होता बनवून. म्हटलं चला एक बनवून द्यावा केक तिच्यासाठी. तर इथे केकचं डायरेक्ट मी तुम्हाला डेकोरेशनच दाखवत आहे, कारण इतका वेळ नव्हता, खूप थकलो होतो आणि तिला केक पण पटकन पाहिजे होता. थोडा एक तासाचाच वेळ होता माझ्याकडे बनवून देण्यासाठी. तर मी अगोदर इथे रेड वेल्वेटचा जो केकसाठी लागणारा स्पंज बेक करून त्याच्या लेयर्स वगैरे कट करून हा केक चीज क्रीमनी बनवून घेतलेला आहे. बाहेरून तिला रेड वेल्वेट पूर्ण रेड कलर पाहिजे होता, पण मी इथे थोडासा लाईट रेड कलर टाकून इथे क्रीम बनवून घेतलेली आहे लाईट कलरमध्ये. जास्त कलरचा वापर केल्याने केक कडू पण होतात कधी कधी, तर कलरचा जो वापर आहे शक्यतो कमीच केला पाहिजे. तर इथे मी लाईट कलरची जी क्रीम आहे ती केकवरती छान अशी स्प्रेड करून घेतलेली आहे. थोडासा रेड कलर घेऊन सगळीकडे मी पॅलेट नाईफनी इकडे बघू शकता लावून घेतलेला आहे. याने जास्त काही फरक पडणार नाही, थोडासा आपला जो केक आहे तो रेडसुद्धा दिसणार आहे. तर ही छान ट्रिक आहे. अशा पद्धतीने रेड कलर क्रीममध्ये जास्त न वापरता आपण वरती लावून केक रेड करू शकतो. रेड वेल्वेट केक आहे म्हटल्यानंतर याच्यावरती जे रेड कलरचे क्रम्स आहेत ते सुद्धा मी टाकणार आहे. त्याने या केकचा तुम्ही लुक बघालच पुढं, खूप छान असा येणार आहे. तर दोन दिवस व्हिडिओ न टाकल्याचं जे कारण आहे ते तर मी तुम्हाला सांगितलंच आहे. चॅनेलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. सोबतच सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन जे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला बघायला भेटतील. तर इकडे केकचं जे आयसिंग फिनिशिंग आहे ते मी करून घेतलेलं आहे, बघू शकता. याला आता जे क्रम्स आहेत ते आपण टाकून डेकोरेशन करायचं आहे. याच्यावरती हार्ट शेप काढून त्याच्यामध्ये हॅप्पी ॲनिव्हर्सरीसुद्धा मला लिहायचं आहे. तर हे जे क्रम्स आहेत बघू शकता, मी मिक्सरमध्ये एक वेळ फिरवून घेतलेले आहेत, असे क्रम्स तयार करून घेतलेले आहेत.
मैत्रिणींनो, तुम्हाला जर का रेड वेल्वेट चीज केक कसा बनवायचा, त्याच्यावरती हे जे रेड वेल्वेट क्रम्स आहेत ते कसे बनवून घ्यायचे ते जर का बघायचे असेल तर या Pushpa's kitchen चॅनेलवरती तुम्ही जाऊन बघू शकता. मी व्हिडिओ टाकलेला आहे सुरुवातीपासून शेवटपर्यंत red velvet cake anniversary special कसा बनवून रेडी करायचा तो तुम्ही तिथे जाऊन नक्की बघा. तर इकडे बघू शकता जे क्रम्स आहेत ते साईडला मी सगळीकडे कवर करून घेतलेले आहेत. मध्य सेंटरला बघू शकता अशा प्रकारचं हार्ट शेपमध्ये माझ्याकडे कटर होतं, तर ते मी कटर इथे मध्य सेंटरला ठेवून दिलेलं आहे. याने खूप छान असा शेप येतो. तर हे जे कटर्स आहेत खूप कामात येतात, पटकन अशा पद्धतीने हार्ट शेप देऊ शकतो या कटरने. तर इथे सगळीकडे जे क्रम्स आहेत ते मी लावून घेतलेले आहेत, कटरसुद्धा उचलून घेतलेला आहे. तर जो शेप आहे तो किती छान आलेला आहे बघू शकता. तर याच्यावरती मला या हार्टमध्ये हॅपी ॲनिव्हर्सरी असं लिहायचं आहे. सोबतच खाली टेन्थ ॲनिव्हर्सरी आहे ताईंची, तर तेही मला साईडला लिहायचं आहे. त्यांनी असं सांगितलं होतं, जसं त्यांनी सांगितलेलं आहे तसाच मी हा केक बनवून इथे रेडी केलेला आहे. तर इथे व्हाईट कलरची जी क्रीम आहे त्याने मी इथं नाव वगैरे टाकून घेतलेलं आहे हॅप्पी ॲनिव्हर्सरी. तर केकचा लुक तुम्ही बघालच. हॉस्पिटलमधून आल्याच्यानंतर फक्त एका तासामध्ये मी हा केक रेडी केलेला आहे. तर या केकचा लुकसुद्धा तुम्ही बघू शकता किती छान असा आलेला आहे. नाव टाकून झालेलं आहे. तर याच्यावरती थोडंसं सिल्वर डस्ट आहे ते टाकून मी घेणार आहे. बघू शकता याने सुद्धा केकला किती छान असा लुक आलेला आहे. हा जो red velvet cream cheese cake खायलासुद्धा खूप छान आणि टेस्टी लागतो. चीज वापरल्यामुळे याची जी चव आहे ती खूप छान लागते. तर इथे हा आपला जो केक आहे तोही रेडी झालेला आहे. तर हा होता आजचा एक छोटासा व्हिडिओ आणि थोडंसं मी तुमच्यासोबत हॉस्पिटलचंही शेअर केलं, कारण तुम्ही तर सगळे माझे फॅमिलीच आहात. तर मला तुमच्यासोबत थोडंसं शेअर करू वाटलं म्हणून मी शेअर केलं. चला तर मग भेटूयात लवकरच अजून एका छानशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.